नमस्कार. आत्तापर्यंत माझे बरेच व्हिडिओ झालेले आहेत आणि तुम्हाला पंढरपूरची बरीच माहिती मिळालेली आहे. आज आपण पाहणार आहोत गिरिन गिरनार भक्तनिवास. नवीनच झालेले हे भक्तनिवास आहे, छोटंसं पण छान आहे. तर मी ते तुम्हाला आज दाखवणार आहे. इथून विठ्ठल मंदिर जवळ आहे आणि प्रदक्षिणा रोड आहे तो पण जवळ आहे. म्हणजेच प्रदक्षिणा रोडच्या पाठीमागच्या बाजूला हे येतं, गजानन महाराज मठाच्या अगदी जवळ. गजानन महाराज मठ तर समोरच आहे. बघा, हा जो समोर दिसतोय बोर्ड तिथे तुम्हाला दिसत असेल तर हा गजानन महाराज मठ आहे समोरच. आणि त्या मठाच्या मठातनं तुम्ही बाहेर पडलात की डाव्या हाताला समोरच तुम्हाला गिरनारचा बोर्ड दिसेलच. हे बघा, गिरनार भक्त निवास हा बोर्ड आहे. हे बघा, अतिशय छान छोटंसं आहे. मी आता तुम्हाला ते आतून दाखवते. गिरनार भक्त निवास आणि साई आर्ट दोन्ही एकत्रच आहे. खाली साई आर्ट म्हणून नेमप्लेट्स बनवल्या जातात, त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि वरती जे आहे हे संपूर्ण हे गिरनार भक्त निवास आहे. ही संपूर्ण जी बिल्डिंग दिसतीये आपण आता वरती जाऊन पाहूयात. सुरुवातीलाच गेट आहे, श्री विठ्ठलाचं गंध आहे आणि हे नेमप्लेट्स करतात त्याचं आहे सगळं इथं लावलेलं सुरुवातीला. आणि आपण आता भक्तनिवास पाहणार आहोत. इथून वरती जाऊन भक्तनिवास आहे. जिना आहे, जिना छोटा आहे पण छान आहे. कडेला रॉड आहे धरायला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि पायऱ्याही सुटसुटीत सोप्या छोट्या छोट्याच आहेत, त्यामुळे चढायला अवघड जात नाही आहे. एकच मजला आहे त्यामुळे तोही प्रश्न नाही. हे बघा, कॅरिडॉर आहे. मी कुठेही बंद करत नाही आहे, तुम्हाला पूर्ण सगळं दाखवतीये. हे बघा, हे संपूर्ण कॅरिडॉर आहे. बघा, समोरच हे गजानन महाराजांचं गेट आहे आणि त्या गेटमधून डावीकडे वळलं की गिरनार भक्त निवास आहे. आणि ह्या बाजूला इकडे विवेकवर्धिनी शाळा आहे. शाळेच्या समोरच काळा मारुती मंदिर आहे. सुरुवातीलाच हॉल आहे. इकडे तीन बेड लावलेले आहेत, इकडे तीन बेड लावलेले आहेत. मध्ये मोठी जागा रिकामी आहे, म्हणजे तुम्ही अजूनही लोक इथे मावू शकतात. अजूनही तीन बेड बसतील एवढी जागा आहे. खूप मोठा हॉल आहे हा. आरसा आहे आणि बेसिन आहे, वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, गिझर आहे. मुख्य म्हणजे गरम पाण्याची सोय आहे.
वरती एक्झॉस्ट आहे आणि खूप सुंदर आहे हॉल, मोठाच्या मोठा आहे. सहा लोकांचं बेड तर त्यांनी लावलेलंच आहे, शिवाय जादा जर हवा असेल हवेशीर आहे. खिडक्या वगैरे आहेत भरपूर, त्यामुळे अगदी हवेशीर आहे. हे बघा, खूप मोठा हॉल आहे हा. आता आपण रूम पाहूयात. एकूण पाच रूम आहेत, एक हॉल आणि पाच रूम आहेत. टू बेड्सची रूम आहे, पण रूम मोठे आहेत आणि जर आवश्यकता असेल तर गादी पण तुम्हाला मिळू शकते जादा. रूम मोठे आहेत, अजिबात कुठेही कंजेस्टेड नाही आणि नीट आणि क्लीन, स्वच्छ अतिशय. वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे, इथेही आरसा आहे, पंखा आणि अतिशय हवेशीर आहे. मंदिराच्या जवळ खूप छान आहे सगळं हे आणि स्वच्छता भरपूर आहे, नीट आणि क्लीन आहे एकदम छान सगळं. अशाच ह्या इकडच्याही चार रूम आहेत. असं हे छोटंसं गिरनार भक्त निवास आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचा फोन नंबर देणारच आहे. तुम्ही जेव्हा पंढरपूरला याल तेव्हा इथे भेट देऊ शकता.
नमस्ते, सोहम वाघ माझं नाव आहे. गजानन मंदिराच्या समोरच्या बाजूला गिरनार भक्तनिवास हे आपली भक्तनिवास आहे. थांब, इथे सर्व सोयी आहेत. एक रूम, ए एक हॉल आणि सहा रूमा आहेत. अटॅच संडास बाथरूम आहे.
पाण्याची सोय.
पाण्याची सोय, गरम पाण्याची सोय चोवीस तास आहे. अशा हिशोबानं भक्तनिवास आपला आहे. पण जेव्हा इथं इथं येचाल तेव्हा तुमचं स्वागतच आहे. ओके, धन्यवाद.
असं हे गिरनार भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या भक्त निवासाला नक्कीच भेट द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.